चारोटी टोलनाक्यावर इको चालकांचे आंदोलन, प्रवासी वाहतुकीवरून वाद. मुंबई अहमदाबाद मार्गावरील चारोटी टोलनाक्यावर शनिवारी स्थानिक इको चालकांनी तीव्र आंदोलन केले. घोडबंदर परिसरात प्रवासी वाहतूक करताना तेथील इको चालकांकडून मारहाण झाल्याचा आरोप स्थानिक चालकांनी केला आहे. यावरून पालघर व ठाणे जिल्ह्यातील चालकांमध्ये तणाव निर्माण झाला आहे. पूर्वी आमदार विनोद निकोले यांच्या पुढाकाराने काश्मीरा येथे वादावर तोडगा काढण्यात आला होता. मात्र पुन्हा मारहाणीच्या घटना घडल्याने मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या चालक मालक संघटनेने हे आंदोलन पुकारले. संघटनेचे सुरेश जाधव यांनी आदिवासी युवकांनी कर्ज घेऊन रोजगार निर्माण केला आहे, त्यांच्या रोजगारावर दादागिरी करून गदा आणली गेल्यास आम्ही गप्प बसणार नाही असा इशारा दिला आहे. प्रशासनाने हस्तक्षेप करून कायमस्वरूपी तोडगा काढावा अशी मागणीही करण्यात आली.
आज नाविलाजामुळे ग्रॅज्युएट मुलं आहेत सर. आज एवढं एज्युकेशन होऊन तरी पण त्यांचा काही उपयोग होत नाही. नाविलाजामुळे त्यानं एक नातेवाईकाकडनं पैसे घेऊन 10-10, 20-20 हजार रुपये घेऊन अशा परिस्थितीमध्ये त्यानं इको गाड्या घेतलेल्या आहेत सर. हं? तर शासनानं एक तर त्यांना नोकरी द्यावा, कामधंदा द्यावा, हं? नाही तर यांची रोजीरोटी म्हणजे आपण शासनाला म्हणजे ग्रॅज्युएट मुलं असून आज तुम्हाला सांगतो आणि आपल्याकडचे मुलं जे आहेत ना त्यात वसई विरार ठाण्याला जातात सर कामावर. एवढी बेकार परिस्थिती आहे सर ती.
रमाकांत पाटील त्याचाच विरोध आहे. काय म्हणणं आहे त्यांचं? ते सांगतात की तुम्ही पण परमिटवाल्या गाड्या घ्या आणि तुम्ही पण हे करा चालवा. पण ते आता पोरांनी नवीन नवीन गाड्या घेतलेल्या आहेत. आता कोणाच्या एक वर्ष महिन्याच्या आहेत, 1.5 वर्षाचं काय ते काहीतरी ऍडजस्टमेंट करून असते ते घेतले असते, पण ते तसे मान्य नाही करत. मग ते आता गाड्या उभ्या ठेवून आणि हप्ते नाही भरू शकत ना. आता कोणाला 15,000, 16,000, 20,000 रुपये बँकेचा हप्ता आहे, ते कसे भरणार बरं गाड्या बंद ठेवून?
ठाणे पालघर जिल्हा वाहतूक चालक मालक संघटना सीटू संलग्न आहे आणि आमच्या युनियनच्या ज्या गाड्या आहेत ह्या आपल्या चारोटी ते घोडबंदर अशा चालतात, परंतु तिकडच्या आगरी सेनेचे जे भोईर आहेत ते भोईर अल्पेश रमाकांत भोईर हे त्या गाड्या तिथे लावू देत नाही आणि म्हणून आम्ही ठरवलं की बाबा तुम्ही तिथे गाड्या लावून आम्हाला देत नाही तर आम्हीही तुमच्या गाड्या इथे येऊन देत नाही. तुम्ही पोटं भरायचे आणि आमची लोक काही पोटं भरणार नाहीत का? तर हे दोघांनीही व्यवस्थितरित्या जर चालवलं तर हे होऊ शकतं, परंतु अरेरावीची भाषा करून आणि काल आमच्या गाडीवाल्याला त्या लोकांनी तिथे मारहाण केली तर हे काय योग्य नाही. म्हणून आज आम्ही हे आंदोलन केलेलं आहे आणि त्यांच्याही गाड्या आम्ही इथे चालू देणार नाही. जर चालतील तर दोघांच्या गाड्या व्यवस्थित चालतील, दोघांचंही पोट आहे, दोघांचं पोट भरलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि आमच्या गाड्या जर तिथे जाऊ देत नसतील तर आम्ही यापुढे त्यांच्या गाड्या इथे चालू देणार नाही, यासाठी आजचं आंदोलन आहे.
मी परवाच्या दिवशी सकाळी गाडी तिथं लावली, तर त्याने तो आकाश म्हणून त्याच्या फोनवर फोन केला आणि मला फोन दिला. मला बोलतो, तू गाडी काढतोस का मी येऊ? तर म्हटलं ये, तुला मारायचं असेल ना तर ये. मी तिथे एक तास होतो, एवढी धमकी दिली का तुला जीवे ठार मारतो. तर म्हटलं ये, तुला मारायचं असेल तर ये, मी आहे असं.
नेमकं काय कारण हे चाललेलं आहे, कशावरनं?
तिथं त्यांनी म्हणजे इथं गाड्याच नाही लावायच्या असं त्याचं म्हणणं.
मुंबई डेटलाईन 24साठी निलेश कासट, पालघर.